राहणार माळकरांजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. इथं मी उपोषणाला बसलेलो आहे. 8 दिवस झाला. आज 8 दिवस झाल्यानंतर माझ्या मुलाला रात्री गावात तलवारीनं तोडीन म्हणून अशा धमक्या आल्यात फोनवर. रेकॉर्डिंग आहे मुलाची माझ्या. तर ह्याचं जर शासन दखल घेत नसेल तर मग आम्हाला काय काय न्याय मिळेल कुठं? ती त्यांनी दक्षता घ्यावी सगळी. रस्त्याच्यासाठी रस्ता आम्ही म्हणजे रस्ता आमचा चालू करून त्यांनी द्यावे, आमचा गट मोजून त्यांनी रस्ता तिथून आम्हाला करून द्यावे.
ह्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार दिली नव्हती का?
हा, साधलाय संपर्क.
पोलीस स्टेशनला संपर्क साधला नव्हता का?
पोलीस स्टेशनला सुद्धा रेकॉर्डिंग दिली.
हं.
प्रशासनाचं कोण आपल्याला भेटायला आले होते का प्रशासनात?
हा, आज कोणीच भेटायला आलेली नाही.
आतापर्यंत कोणी भेटलं का?
आतापर्यंत भेटले उद्या तरी भेटले कोणी असे खाली करू सगळी म्हणते.
हं.
आतापर्यंत कुणी कैलास तेवढे आलते, कैलास पाटील आले तेवढं झाले, तिथे कोणी आलेलं नाही.
हं.
आमचा आमरण उपोषणाचा 8वा दिवस आहे. तरी अजून आम्हाला नुसतं आश्वासन येतात, पण अजून कारवाई झाली नाही. तर आमचा कुणी ह्या महाराष्ट्रामध्ये वाली आहे का नाही आणि आमची कुणी दखल घेणार का नाही? आम्ही यांना आत्मदहनाचा इशारा करून देखील आमच्याकडे अजून कारवाई करणार का आणि हा विषय
काय मागण्या होत्या?
आमचे शासकीय गट मोजणे आणि शासकीय जमिनीवर अतिक्रमण काढणे. तरी ह्या प्रकरणामध्ये हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे असं एकूण दिसायला लागलेलं आहे. पण ह्याच्यावर कारवाई पूर्णपणे होणार गेली नाही, फक्त उत्तर फेकाफेकी दिसायला लागली आहे.